देव, देश, धर्म आणि राष्ट्रहितासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी सर्वांनी एकसंघ होऊन भाजपाच्या पाठीशी उभे राहावे, असे आवाहन सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे यांनी केले. प्रभाग क्रमांक 12 मधील सुनील नगर, कलावती नगर, शिवशक्ती चौक, बसवेश्वर चौक परिसरात भाजपाचे जुने निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या भेटीदरम्यान ते बोलत होते.
देव, देश, धर्म, राष्ट्रहितासाठी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला सगळ्यांना एक संघपणे येऊन भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहायचं आहे. या भागात अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीच्या काम करणारे अनेक कार्यकर्ते घडलेले आहेत. आज भीमाशंकर बिराजदारांसारखे अनेक सहकारी पक्षाच्या अनेक वर्षापासून काम करतात, परंतु या कार्यकर्त्यांचा सन्मान आज खऱ्या अर्थाने शहर मध्यला भाजपचा आमदार झाल्यापासून सन्मान व्हायला सुरुवात झालेली आहे. कारण का कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या प्रभागाच्या मूलभूत सुखसुविधा सोडवण्यासाठी आपण यशस्वी होत आहोत. जवळपास एका वर्षामध्ये 14 ते 15 कोटी रुपये फक्त प्रभाग 12 मध्ये मंजूर होऊन आज अनेक भागांमध्ये प्रत्यक्ष कामाला सुरुवात होते. एका वर्षभराच्या आत आपण या ठिकाणी इतकं निधी उपलब्ध करून देऊ शकलोय. राज्यात भारतीय जनता पार्टीचं म्हणजे भाजपचं सरकार आहे, मुख्यमंत्री भाजपाचे आहेत, देशात भाजपचं सरकार आहे, पंतप्रधान भाजपाचे आहेत, तर आज मतदारसंघाचा आमदार सुद्धा भाजपचा आहे. या सगळ्या गोष्टी विचार करता जर प्रभागात आणखीन भरीव निधी आणायचा असेल तर मला वाटतं आपण सगळेजण कुठल्याही इतर पक्षाला मत देऊन आपलं मत वाया घालण्यापेक्षा एक संघ, एक दिल, एक विचाराने सगळेजण भारतीय जनता पार्टीला मतदान केलं तर आमची जबाबदारी या भागाला जास्तीत जास्त निधी देण्याची असणार आहे. या भागात जवळपास 10-15 वर्षापासून विनायकदादांच्या माध्यमातून रोड, रस्ते, ड्रेनेज यासाठी सातत्याने प्रयत्न होत राहिला, परंतु हा भाग हद्दवाढीचा आहे. एवढा मोठा परिसर असताना कितीही निधी आणला तर तो निधी कमीच पडायचा. त्यामुळं MIDC सारखा भाग सुद्धा याच प्रभागात असल्यामुळे 56 कोटी रुपयाची निधी आपण MIDCच्या रस्त्याला या ठिकाणी मंजूर करून घेतोय. ही सगळी सुखसुविधा पूर्ण झाल्यानंतर माझ्या स्वप्नातला प्रभाग 12 असा असणार आहे की या ठिकाणी क्रीडांगण झालं पाहिजे, या ठिकाणी बाग बगीचे झाले पाहिजे, या ठिकाणी कामगारांच्या हक्काचा दवाखाना झाला पाहिजे. या सगळ्या प्रश्न मार्गी लावण्यासाठी आपण पुढचे 8 दिवस सगळेजण भारतीय जनता पार्टीसाठी परिश्रम करा. भाजपाच्या चारही उमेदवारांना आपण मोठ्या मताने निवडून द्याल ही अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो.
प्रभाग क्रमांक 12 मध्ये भाजपाच्या माध्यमातून अनेक कार्यकर्ते घडले असून त्यांच्या सन्मानाला आमदार झाल्यानंतर खरी दिशा मिळाल्याचे कोठे म्हणाले. कार्यकर्त्यांच्या सहकार्याने मूलभूत सुविधांचे प्रश्न सोडवण्यात यश आले असून अवघ्या एका वर्षात प्रभागासाठी 15 ते 16 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. MIDC परिसरासाठी 56 कोटींचे रस्ते कामही मार्गी लावण्यात आले आहे. राज्य व केंद्रात भाजपाचे सरकार आणि शहर मध्यचा आमदारही भाजपचाच असल्याने विकासासाठी आणखी मोठा निधी मिळू शकतो. क्रीडांगणे, बागा, कामगारांसाठी दवाखाना अशा प्रकल्पांसह प्रभाग 12 मतदारांच्या स्वप्नातला प्रभाग साकारण्यासाठी यंदाच्या महापालिका निवडणुकीत भाजपाच्या चारही अधिकृत उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन त्यांनी केले.